येत्या स्वातंत्र्यदिनापर्यंत सात महत्त्वाच्या योजना देशभर लागू करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली ग्वाही. शेतमालाची विक्री आणि ग्रामपंचायतींचं उत्पन्न वाढावं यासाठी राज्यातल्या साडेतीन हजार ग्रामीण हाटसाठी केंद्रानं निधी द्यावा, मुख्यमंत्र्यांनी केली मागणी. येत्या सात वर्षात भारतीय अर्थव्यवस्था पाच हजार अब्ज डॉलर्सवर पोहोचणार, राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी ग्रीसमध्ये व्यक्त केला विश्वास. मराठा समाजाला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यात राज्य सरकारनं टाळाटाळ थांबवून पावसाळी अधिवेशनापूर्वीच निर्णय घ्यावा, क्रांती मोर्चाची मागणी. आणि फूटबॉल विश्वचषक स्पर्धेत गतविजेत्या जर्मनीला पराभवाचा धक्का, मेक्सिकोनं केली एक शून्य अशी मात. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या महत्त्वाच्या सात योजना एकशे पंधरा महत्त्वाकांक्षी जिल्ह्यातल्या पंचेचाळीस हजार अतिरिक्त खेड्यांमध्ये येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत सार्वत्रिकरित्या पोहोचवण्याच्या वचनाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुनरुच्चार केला आहे. नवी दिल्लीमध्ये नीती आयोगाच्या प्रशासकीय परिषदेच्या चौथ्या बैठकीत ते बोलत होते. केंद्र सरकारची सबका साथ सबका विकास ही योजना आता सर्व घटकांपर्यंत पोहोचत आहे असं त्यांनी सांगितलं. सौभाग्य योजनेद्वारे चार कोटी घरांना वीज जोडण्या दिल्याचंही ते म्हणाले. ग्राम स्वच्छता योजना गेल्या चार वर्षामध्ये चाळीस टक्क्यांवरून पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत वाढल्याचंही त्यांनी सांगितलं. दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना घर मिळण्यासाठी सरकार काम करत आहे असं ते म्हणाले. सर्व मुख्यमंत्र्यांनी गरिबांच्या कल्याणासाठी शंभर टक्के योगदान द्यावं असं आवाहन मोदी यांनी केलं. मुख्यमंत्र्यांच्या सूचनांचा निर्णय प्रक्रियेसाठी गांभीर्यानं विचार केला जाईल. सामाजिक न्याय हे प्रशासनाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे असंही ते म्हणाले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याबाबत तसंच यासाठी एकत्रित निवडणूक यादी बनवण्याबाबत राज्य सरकारांनी विचार करावा असंही मोदी यांनी सुचवलं. शेतमालाची विक्री आणि ग्रामपंचायतींचं उत्पन्न वाढावं यासाठी राज्यातल्या तीन हजार पाचशे ग्रामीण हाटचं नूतनीकरण आणि सुधारणा यासाठी केंद्राकडून निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नीती आयोगाच्या या बैठकीमध्ये केली. भारतातला युवा वर्ग देशाच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. जगातली सर्वात मोठी युवा शक्ती भारतात आहे असं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी म्हटलंय. ते काल ग्रीसची राजधानी अथेन्स इथं भारतीय समुदायाला संबोधित करत होते. भारतामध्ये व्यापार, संशोधन आणि गुंतवणुकीच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत असं ते म्हणाले.
भारत में अस्सी करोड़ की जिसे हम कह सकते हैं कि विश्व की सबसे बड़ी युवा आबादी है. हम भारत के युवाओं को स्किल प्रदान करने के लिए भरपूर कोशिश कर रहे हैं. हम चाहते हैं कि वे न केवल भारत की जरूरतों को पूरा करें, बल्कि हमारे प्रतिभाशाली युवा पूरी दुनिया के स्किल गैप को भर सकें. हमें अपनी प्रवासी भारतीयों और उनकी सफलताओं पर गर्व.
येत्या सात वर्षांमध्ये भारतीय अर्थव्यवस्था
आप सबको भी ये जानकर बहुत खुशी होगी कि आज भारत में व्यापार, इनोवेशन तथा इन्वेस्टमेंट के भरपूर अवसर उपलब्ध हैं. भावना के स्तर पर आप सब भारत से जुड़े हुए हैं. मैं ये आशा करता हूं कि अपनी मातृभूमि के लिए प्रेम की इस भावना के साथ-साथ आप सब भारत के विकास के लिए जो कुछ भी कर सकते हैं अवश्य करेंगे.
सन दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीय अर्थव्यवस्था पाच हजार अब्ज डॉलर्सवर पोहोचवण्याचं उद्दिष्ट असल्याचंही राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. राष्ट्रपती सध्या ग्रीस, सुरिनाम, क्युबा या तीन देशांच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये राष्ट्रपती कोविंद ग्रीसचे राष्ट्रपती, पंतप्रधान तसंच विरोधी पक्षनेत्यांची भेट घेणार आहेत. ग्रीसचा दौरा आटोपून उद्या ते सुरिनामला जातील. तिथं ते अधिकारिक चर्चेनंतर राष्ट्राध्यक्षांची भेट घेतील. यावेळी आरोग्य, औषध, निवडणूक, माहिती तंत्रज्ञान तसंच आयुर्वेदावरती अनेक करार होण्याची शक्यता आहे. अफगाणिस्तानमध्ये जलालाबाद इथं झालेल्या आत्मघातकी स्फोटामध्ये अठरा जण ठार झाले आहेत, तर एकोणपन्नास जण जखमी झाले आहेत. ईद निमित्त आयोजित समारंभात हा स्फोट झालाय. या हल्ल्याची जबाबदारी अद्यापही कोणत्याही संघटनेनं घेतलेली नाही. दरम्यान ईद निमित्त करण्यात आलेली शस्त्रसंधी यापुढे सुरू ठेवणार नाही असं तालिबाननं स्पष्ट केलं आहे. देशाच्या सुरक्षेबाबतचे सर्व मुद्दे विचारात घेऊन जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांविरुद्धची कारवाई पुन्हा सुरू होईल असं केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी दूरदर्शनला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. अमरनाथ यात्रा शांततापूर्ण वातावरणात पार पडावी हे सरकारचं प्रमुख उद्दिष्ट आहे असंही ते म्हणाले.
अमरनाथ की यात्रा सफलतापूर्वक, शांतिपूर्वक संपन्न हो, ये केवल जिम्मेवारी सरकार की नहीं है, सिविल सोसाइटी की भी है. हम सहयोग करें ताकि पाकिस्तान की ओर से या ये जो तत्व चाहते हैं कि ये अफरा तफरी का माहौल बना रहे, ये कोई शरारत करने में सफल ना हो. उस दृष्टि से भी ये जो निर्णय किया गया है ये बड़ा महत्वपूर्ण है.
महाराणा प्रताप यांच्या जीवनकार्यापासून बोध घेऊन देशाला प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन माहिती आणि प्रसारण मंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी केलं आहे. ते काल राजस्थानात अलवर इथं महाराणा प्रताप जयंतीनिमित्त आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते.
एक कारण हुआ कि हम अपनी संस्कृति को याद करते हैं, अपने इतिहास को याद करते हैं, अच्छी बात है, लेकिन पूरी बात नहीं है, अधूरी है, आधे से भी कम है। अगर असलियत में याद करना है तो इसीलिए याद करना है कि अगर महाराणा प्रताप ने ये करा है और हिंदुस्तान के एक व्यक्ति थे महाराणा प्रताप, एक राजा थे, हमारी प्रेरणा थे, तो हम महाराणा प्रताप के प्रति हम हम कहाँ हैं, अपने समाज में हम कितने प्रताप बन रहे हैं, ये बहुत जरूरी है।
धुळ्यातला शहीद जवान योगेश भदाणे यांच्या कुटुंबियांना दिलेल्या आश्वासनानुसार गेल्या महिन्यामध्येच अठ्ठ्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचा धनादेश त्यांना देण्यात आला असं स्पष्ट करत संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी भाजपा आमदार अनिल गोटे यांनी केलेले आरोप फेटाळून लावले आहेत. धुळ्यामध्ये काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत भामरे यांनी सरकारकडून भदाणे यांच्या कुटुंबियांना मदत मिळाल्याचे पुरावेही सादर केले. अनिल गोटे यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्रक काढून भामरे यांच्यावरती भदाणे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीचं खोटं आश्वासन दिल्याचा आरोप केला होता.
तेरा वेगवेगळ्या हेडमधनं आम्ही शहीद कुटुंबाच्या कुटुंबियांना मदत देत असतो आणि त्या दिवशी मी तोच कागद त्यांना दाखवला आणि साधारणतः एक कोटी रुपये या कुटुंबियांना नेक्स्ट ऑफ किनला मिळेल असं जाहीर केलं. आणि त्याप्रमाणे पहिल्या महिन्यातच जवळजवळ निम्मे रक्कम त्याच्या पत्नीच्या नावे, त्याच्या वडिलांच्या नावे जमा झालेली होती आणि उरलेली निम्मे रक्कम मेपर्यंत सगळी देण्यात आली.
मराठा समाजाला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यामध्ये सरकार टाळाटाळ करत आहे असा आरोप क्रांती मोर्चाच्या काल सांगलीमध्ये झालेल्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये करण्यात आला. येत्या पावसाळी अधिवेशनापूर्वीच सरकारनं निर्णय घेऊन कर्जमाफी, कृषी मालाला योग्य भाव, शैक्षणिक सवलती, व्यवसाय कर्ज आदी मागण्यांवरती निर्णय घ्यावा अशी मागणी या बैठकीत करण्यात आली. तेवीस जिल्ह्यातले प्रमुख प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. कोरेगाव दंगलीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या राहुल फटांगडे याच्या मारेकऱ्यांच्या अटकेच्या मागणीसाठी येत्या नऊ जुलैला पुण्यामध्ये आंदोलन करणार असल्याचंही यावेळी जाहीर करण्यात आलं. राज्यातल्या सहा नगर परिषदा आणि नगरपंचायतींसाठी येत्या पंधरा जुलैला मतदान होणार आहे. भोर, वडगाव, मुक्ताईनगर, वांडोंगरी, पारशिवनी, बार्शी टाकळी इथं मतदान होणार आहे. याच दिवशी जव्हार, पोलादपूर, पंढरपूर, वाई, मेढा, निफाड, श्रीरामपूर, नंदुरबार, लोहारा आणि मोहाडी या नगरपंचायतींच्या प्रत्येकी एका जागेसाठी पोटनिवडणूक होणार आहे. उद्यापासून इथं उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होईल. सव्वीस जूनला अर्जांची छाननी होईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत दोन जुलैपर्यंत आहे, तर सोळा जुलैला मतमोजणी होणार आहे.
देशाच्या विविध भागातल्या माओवादी नेत्यांकडून मोठ्या प्रमाणावरती काळा पैसा जप्त करण्यात आला आहे, असं सर्वोच्च न्यायालयानं काळ्या पैशासंदर्भात स्थापन केलेल्या विशेष चौकशी समितीचे उपाध्यक्ष न्यायमूर्ती अरिजित पसायत यांनी सांगितलं आहे. कटक इथं समितीच्या उच्चस्तरीय बैठकीनंतर त्यांनी बातमीदारांना ही माहिती दिली. माओवाद्यांकडून हस्तगत करण्यात आलेल्या काळ्या पैशांसंदर्भात अधिक चौकशी करण्यात येईल. माओवादी त्यांच्या यंत्रणेचा विस्तार करत आहेत, अंमली पदार्थांच्या व्यापारातून मोठ्या प्रमाणावरती काळा पैसा जमवत आहेत, अशी माहितीही न्यायमूर्ती पसायत यांनी दिली. <coughs> रेल्वे गाड्यातील बायो टॉयलेटच्या जागी व्हॅक्यूम बायो टॉयलेट बसवण्याचं काम पुढच्या वर्षी मार्चपर्यंत शंभर टक्के पूर्ण होईल, असं रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. ते काल वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये बोलत होते. पाचशे व्हॅक्यूम बायो टॉयलेट्सची ऑर्डर आपण दिली आहे. हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर रेल्वे गाड्यातल्या सर्व अडीच लाख टॉयलेटच्या जागी व्हॅक्यूम बायो टॉयलेट्स बसवण्यात येतील, असं ते म्हणाले. विमान कंपन्यांशी स्पर्धा करण्यासाठी रेल्वे प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुविधांचा स्तर उंचावण्याची एक योजना आखण्यात आली आहे. त्याचे एक भाग म्हणून ही टॉयलेट्स बसवण्यात येत असल्याचं ते म्हणाले. ही नवीन टॉयलेट्स दुर्गंधीरहित असतील आणि रेल्वे मार्गही त्यामुळे स्वच्छ राहतील, असं गोयल यांनी स्पष्ट केलं. या नव्या टॉयलेट्समुळे पाण्याचीही मोठी बचत होऊ शकेल. तिसरी घंटा झाल्यावरती रंगमंचाचा पडदा उघडतो. रंगमंचाचं भव्य दिव्य देखणं रूप समोर येतं, नाटक रंगतं. मात्र ही कलाकृती उभी करण्यामागे कलाकारांचा जितका वाटा असतो तितकाच महत्त्वाचा वाटा पडद्यामागच्या रंगमंच कलाकारांचाही असतो. मुलुंडमध्ये नुकतंच झालेलं नांदीपासून भैरवीपर्यंत सलग साठ तास चाललेलं नाट्यसंमेलन यशस्वी करण्यामध्ये मोलाचा हातभार लावला तो पडद्यामागे राहून काम करणाऱ्या रंगमंच कामगारांनी. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन या संमेलनाची पहिली घंटा वाजवण्याचा मान रंगमंच कामगाराला मिळाला होता. यंदाच्या नाट्यसंमेलनात या कलाकारांनी आपल्या कलेची झलक दाखवत योग्य व्यवस्थापनाचे धडे उपस्थितांना दाखवून दिले. मात्र या कामगारांना अनेकदा आर्थिक विवंचनेलाही सामोरं जावं लागतं. त्यांच्या अडचणी आणि समस्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण हे पडद्यामागचे कलाकार टिकले तरच नाट्य परंपराही टिकणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या कर्जमाफी योजनेचा फायदा तुरुंगात असणाऱ्या शेतकऱ्यांनाही झाल्याची माहिती नागपूरचे माजी जिल्हाधिकारी आणि मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांनी पीटीआयशी बोलताना दिली. नागपूर आणि नाशिक मध्यवर्ती तुरुंगात असणारे आणि व्यवसायानं शेतकरी असलेल्या कैद्यांना कर्जमाफीसाठी अर्ज करायला प्रोत्साहन देण्यात आलं होतं. त्यापैकी छप्पन्न जणांना या योजनेचा फायदा झाल्याचं कुर्वे यांनी सांगितलं. अपुऱ्या कागदपत्रांमुळे किंवा त्यांची नावं आधार कार्डवरील नावांशी जुळत नसल्यामुळे इतर शेतकरी कैद्यांचे अर्ज मात्र फेटाळण्यात आले असं कुर्वे यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांच्या जगण्यावरती भाष्य करणाऱ्या बळीराजा या लहू काळे यांच्या व्यंगचित्रांचं एक प्रदर्शन कोल्हापुरातल्या शाहू स्मारक भवनात भरवण्यात आलं आहे. जगाचा पोशिंदा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेतकऱ्यासमोर आज अनेक आव्हानं आहेत, तरीही तो न डगमगता काळ्या मातीमध्ये राबतो आणि शिवार फुलवतो. शेतकऱ्याच्या समस्या आणि त्याची जीवनशैली रेखाटणारी सुमारे दीडशे व्यंगचित्र या प्रदर्शनामध्ये आहेत. लहू काळे यांनी विविध माध्यमातून शेतकरी या एकाच विषयावरती सुमारे चार हजाराहून अधिक चित्र साकारली आहेत. इंडिया बुक रेकॉर्डमध्ये याची नुकतीच नोंदही झाली. त्याची दखल घेऊन कोल्हापूर आर्ट फाउंडेशनच्या पुढाकारानं हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. तेवीस जूनपर्यंत हे प्रदर्शन सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत रसिकांना पाहता येईल. परभणी शहरातल्या मध्यवर्ती बसस्थानकामध्ये पावसाळा सुरू होताच पाणी साचल्यानं सर्वत्र कचरा आणि घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. यामुळे आगारातले कर्मचारी आणि प्रवासीही त्रासले आहेत आणि त्यांच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे.
हवा हवासा वाटणारा पावसाळा यांना नकोसा वाटतोय, कारण पाऊस पडला की परभणी शहराच्या राज्य परिवहन महामंडळाच्या मध्यवर्ती आगाराला नाल्याचं स्वरूप येतं. सर्वत्र कचरा, घाण आणि दुर्गंधी. गेल्या चार वर्षांपासून या आगाराची हीच स्थिती आहे. परभणी शहराचं सांडपाणी वाहून नेणारा डिग्गी नाला बस स्थानकासमोरच, तो महापालिकेनं फोडला तो नाले सफाईसाठी. मात्र ती भिंत परत न बांधल्यानं पावसाळ्यात नाला तुंबून त्यातलं पाणी कचऱ्यासह वाहून आगारात साचतं.
एखादी गाडी गेली समोरून, सगळी त्याची धूळ येते अंगावर, तोंडावर, सर्वीकडे. पुन्हा एक तर दुर्गंधीमुळं लगेच रोगाला आमंत्रण होतं, पुन्हा दवाखान्याची भरती करावं लागते. भरपूर सर्व दूषित पाणी हे ते अंगावर, पायावर. एखादी गाडी अजून बाजूनं गेली की बस स्थानकामध्ये बसणं बी फार कठीण झालं. आम्हाला दररोज अपडाऊन करावं लागतं, त्या हिशोबानं सकाळी बी ते प्रॉब्लेम आहे, संध्याकाळी बी तोच प्रॉब्लेम आहे सर आमचा गाडीचा.
बसनं वगैरे जाताना पाणी उडलं तर नंतर प्रवास ऑफिसला जायचं की परत घरी जायचं हा प्रश्न निर्माण होतो. आणि प्रवास करताना बसमधून प्रवास करावा की नाही की प्रायव्हेट वाहनांनी प्रवास करावा हा प्रश्न पावसाळ्यामध्ये सतत उद्भवतो.
बरं, आगारात पाणी साचल्यामुळे बसची इंजिनही बिघडतात. याबाबत आगाराकडून महानगरपालिकेला पत्रव्यवहार केला.
तो नाला तुंबून ते जे एक्स्ट्रा पाणी आहे ते पूर्ण आपल्या बसस्टँडमध्ये आत येत आहे आणि त्यामुळं आपल्या बसस्टँडच्या पाण्याला बाहेर निचरा होण्यासाठी बाहेर पाणी आपलं पडतंय, त्याला जागा मिळत नाही आणि त्याचंच बॅकवॉटर आपल्या बसस्टँडमध्ये येऊन प्रवाशांची खूप गैरसोय होते, गाड्या गाड्यांची गैरसोय होते, गाड्यांना अक्षरशः इंजिन ब्लॉक होण्यापर्यंतच्या आमच्या स्वतःच्या समस्या आहेत.
आणि त्यासाठी आम्ही आता आमच्या वरिष्ठांशी आणि महानगरपालिकेशी पत्रव्यवहार चालू केलेला आहे की लवकरात लवकर आपण नाला सफाईचं काम हाती घेऊन महामंडळाला आणि प्रवाशांची गैरसोय होणार नाही यासाठी तुम्ही सहकार्य करावे म्हणून.
मात्र बस स्थानकाचा भाग सखोल आहे, त्यामुळे पाणी साचतं असं डॉक्टर विद्या गायकवाड यांनी सांगितलं.
महानगरपालिकेने पावसाळ्यापूर्वीची नालेसफाई अत्यंत व्यवस्थितपणे केलेली आहे आणि त्यामुळे नाले वाहत आहेत. फक्त मुद्दा असा आहे की बसस्टँडच्या तिथं हा त्याचा थोडा सखल भाग झालेला असल्यामुळे तिथे दरवर्षी पाण्याचा साठण्याचं प्रमाण आहे.
महानगरपालिका आणि परभणी परिवहन विभागात समन्वय नसल्यानं सर्वांनाच त्रास सहन करावा लागत आहे. आगाराची दुरवस्था ही फक्त परभणी शहरापुरती मर्यादित नाही, राज्यातल्या काही आगारांची स्थितीही यापेक्षा वेगळी नाही. त्यामुळे कर्मचारी आणि प्रवाशांचा विचार करून राज्य परिवहन महामंडळानं आपल्या सर्व आगारांची डागडुजी करावी, म्हणजे कर्मचाऱ्यांसोबत प्रवाशांचीही सोय होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या घोटी सिन्नर रस्त्यावरती काल संध्याकाळी झालेल्या अपघातामध्ये चार जण जागीच ठार झाले. घोटीतून उंबरकोनकडे जाणाऱ्या रिक्षाला स्विफ्ट कारनं धडक दिली. यामध्ये रिक्षा उलटून समोरून येणाऱ्या इनोव्हा गाडीला धडकल्यानं रिक्षामधल्या चौघांचाही मृत्यू झाला. या अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी गतिरोधक बसवण्याच्या मागणीसाठी घोटी सिन्नर रस्ता अर्धा तास रोखून धरला होता. पालघर जिल्ह्याच्या केळवा इथल्या दादरापाडा समुद्र किनाऱ्यावर झालेल्या अपघातामध्ये चार मुलं काल समुद्रात बुडाली होती. त्यापैकी दोघांचे मृतदेह हाती लागले आहेत, तर अन्य दोघांचा शोध अजूनही सुरूच आहे. शोधकार्यामध्ये तटरक्षक दलाची मदत घेतली जाणार आहे. आणि आता बातमी फुटबॉलची. फिफा फुटबॉल विश्वचषक विश्वचषक स्पर्धेमध्ये काल गतविजेत्या जर्मनीला पराभवाचा सामना करावा लागला. मेक्सिकोबरोबर झालेल्या लढतीमध्ये जर्मनीचा एक शून्य असा पराभव झाला. पहिल्या सत्रामध्ये मेक्सिकोकडून पहिला गोल करण्यात आला. त्यानंतरही गोल करण्यासाठी मेक्सिकोनं जोरदार प्रयत्न केले. जर्मनी मात्र गोल करण्यामध्ये अपयशीच ठरली. त्यानंतर रात्री उशिरा झालेल्या सामन्यामध्ये ब्राझील आणि स्वित्झर्लंडमध्ये झालेला सामना अनिर्णित ठरला. दोन्ही संघांकडून एक एक असे गोल झाल्यानं हा सामना बरोबरीत सुटला. याआधी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ब्राझील आणि स्वीडनमध्ये झालेली स्पर्धेतली सुरुवातीची लढत एक एकनं अनिर्णित राहिली होती. तत्पूर्वी कालच्या पहिल्या सामन्यामध्ये सार्बियानं कोस्टारिकावरती एक शून्यनं विजय मिळवला. पहिल्या सत्रामध्ये एकाही संघाकडून गोल नोंदवला गेला नाही. दुसरं सत्र सुरू झाल्यावरती सर्बियानं छप्पन्नाव्या मिनिटाला गोल करत सामना जिंकला. आणि आता बातमी हवामानाची. मुंबईसह नवी मुंबई, पालघर, ठाणे, सातारा, जळगाव, नाशिक आणि सांगली जिल्ह्यामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. रत्नागिरीमध्ये तर मध्यरात्रीपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातल्या पश्चिम पट्ट्यातल्या तालुक्यामध्ये काल रात्री पावसाच्या काही सरी बरसल्या.
हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार मान्सून आता आणखी सहा ते सात दिवस जोर धरण्याची शक्यता नाही. मात्र आज कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी, मराठवाड्यात काही ठिकाणी तर पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. कोकणामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचाही अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. येत्या स्वातंत्र्य दिनापर्यंत सात महत्त्वाच्या योजना देशभर लागू करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. शेतमालाची विक्री आणि ग्रामपंचायतींचं उत्पन्न वाढावं यासाठी राज्यातल्या साडेतीन हजार ग्रामीण हाटसाठी केंद्रानं निधी द्यावा, मुख्यमंत्र्यांनी केली मागणी. येत्या सात वर्षात भारतीय अर्थव्यवस्था पाच हजार अब्ज डॉलर्सवर पोहोचणार, राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी ग्रीसमध्ये व्यक्त केला विश्वास. मराठा समाजाला दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यात राज्य सरकारनं टाळाटाळ थांबवून पावसाळी अधिवेशनापूर्वीच निर्णय घ्यावा, क्रांती मोर्चाची मागणी. आणि फूटबॉल विश्वचषक स्पर्धेत गतविजेत्या जर्मनीला पराभवाचा धक्का, मेक्सिकोनं केली एक शून्य अशी मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.